कोल्हापूरजवळील शीये येथे असणाऱ्या टीसीएस आयॉन डिजिटल झोन केंद्रात आज गुरुवारी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रेल्वे भरती बोर्डाच्या एनटीपीसी पूर्व स्नातक स्तरावरील संगणक आधारित परीक्षांचं आयोजन करण्यात आलं. या परीक्षा सकाळी साडेसात, दुपारी सव्वा अकरा आणि तीन अशा तीन सत्रांमध्ये होणार आहेत. यासाठी कोल्हापूर, रत्नागिरीसह आजूबाजूच्या भागातील हजारो विद्यार्थ्यांना शीये येथील केंद्रावर यावं लागणार आहे. मात्र आज सकाळी बावडा-शिये रस्त्यावर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पुराचं पाणी साचल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला. या बंद रस्त्याची माहिती अनेक विद्यार्थी आणि पालकांना नव्हती. परिणामी कोल्हापूर आणि रत्नागिरीहून बावडा मार्गे शियेकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल झाले. चारचाकी वाहनांनी आलेल्यांना तावडे हॉटेल हायवे मार्गे सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटरचा फेरा मारावा लागला. दुचाकीने आलेल्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर वाहने सोडून पाण्यातून पाच किलोमीटर चालत यावं लागलं. यामुळे अनेकांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचता आलं नाही, ज्याचा परिणाम परीक्षार्थींच्या मनोबलावर झाला. धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे कोल्हापुरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय. त्यामुळे परीक्षार्थींना आव्हान आहे की रस्त्याची परिस्थिती, सोयीस्कर मार्गाची खात्री करूनच केंद्रावर यावं. स्थानिक प्रशासनानेही याबाबत योग्य माहिती आणि पर्यायी मार्गाची व्यवस्था करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान टळेल आणि ते वेळेत पोहोचू शकतील. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.